निवडणूक विभागासह सामाजिक संघटना संस्था सुद्धा मतदानाचा टक्का वाढावा यासाठी प्रयत्न करत असून बसई नगर येथील रहिवासी आणि जागरूक नागरिक मंचाच्या वतीने मतदान जागृतीबाबत दर निवडणुकीत जागृती अभियान राबवित आहे. दुकानाच्या शटरवर आणि घरासमोर असलेल्या नोटीस बोर्डावर नागरिकांना 100% मतदान करण्यासाठी आवाहन करण्यात आलं आहे.
काय सांगाल, सध्या आपण मतदानाची टक्केवारी म्हणून जनजागृती करताय, कशा पद्धतीने करताय आणि काय उद्देश आहे?
आम्ही मतदानाची जागृती एवढ्यासाठी करतो की आपल्या देशामध्ये, आपल्या समाजामध्ये मतदान करायला लोक जात नाहीत. काही जे लोक असतात ते मतदानाच्या दिवशी टूरवर जातात, ट्रिपवर जातात आणि त्यामुळे मतदानाची टक्केवारी घटती. मतदानाची टक्केवारी सुधारावी आणि निकोप अशी लोकशाही स्थापन व्हावी म्हणून मतदान 100% होणं आवश्यक असतं. या ठिकाणी आम्ही लोकसभेच्या मतदानाच्या वेळी पण शहरामधून रॅल्या काढल्या, असे साधारण पोस्टर घेऊन आम्ही लोकांची जागृती केली. रेल्वे स्टेशन, बस स्टेशन, शहरामधून ठिकठिकाणी आम्ही फिरलो आणि ते मतदानाची जागृती. यावेळेस पण आम्ही आमच्या कॉलनीमध्ये, आमच्या भागामध्ये असे पोस्टर्स लावले. या ठिकाणी मी माझ्या घरासमोर हे पोस्टर्स लावलं, तिथं गेटसमोर ते पोस्टर्स लावलं आणि स्वतःचा लोकांना घरोघरी जाऊन आम्ही मतदान करा, 100% मतदानाच्या दिवशी कुठे जाऊ नका, आजारी असेल तर औषध घेऊन मतदानाला जा, बाहेरगावी जायचं असेल तर मतदान केल्यानंतर बाहेरगावी जा, अशा रीतीने आम्ही लोकांचं जागरूकता निर्माण करतो. आणि आम्हाला खात्री आहे की यावेळेस 100% तर नाही, कमीत कमी 80% मतदान 100% होणार आहे, अशी आम्हाला खात्री आहे. आणि आम्ही खूप दिवसापासून आमच्या कॉलनीमध्ये, शहरामध्ये फिरतो. उद्या आम्ही आकाशवाणीपासून तर सिंधी कॉलनीपर्यंत एक मानवी साखळी निर्माण करणार आहे आणि त्या मानवी साखळीच्या माध्यमातून 2 तास आम्ही मतदान जागृती करणार आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव अनंत मोताळे, जागरूक नागरिक मंच, औरंगाबाद.